16 मे रोजी राष्ट्रीय डेंग्यू दिन साजरा करण्याचं आवाहन. इंडियन फाईट्स डेंग्यू ॲपवर माहिती उपलब्ध. राज्यात राष्ट्रीय कीटकजन्य रोग नियंत्रण कार्यक्रमाअंतर्गत राष्ट्रीय डेंग्यू दिन 16 मे रोजी साजरा केला जातो. या निमित्ताने डेंग्यूविषयी जनतेमध्ये जनजागृती निर्माण होऊन प्रतिबंधात्मक उपाययोजनांच्या अंमलबजावणीसाठी त्यांना सक्रियपणे सहभागी करून घेण्यात येते. विविध उपक्रमांद्वारे नागरिकांपर्यंत माहिती पोहोचवणे हा या मोहिमेचा प्रमुख उद्देश आहे. डेंग्यू दिवस जिल्हा अंतर्गत सर्वत्र साजरा करण्यात येतो. राज्यात हवामानात बदल तसेच जिल्ह्यामध्ये दुष्काळग्रस्त परिस्थितीमुळे पाण्याचा तुटवडा असल्याने लोकांची पाणी साठवणूक केली जाते. त्या अनुषंगाने या अशा साठवलेल्या पाण्यात एडिस इजिप्टाय डास अंडी घालून डासोत्पत्ती होते. या डासाची उत्पत्ती कमी करणे, नियंत्रणात ठेवणे यासाठी जनतेस आरोग्य शिक्षण देणे आवश्यक आहे. केंद्र शासनाने डेंग्यू या विषयावर इंडिया फाईट्स डेंग्यू हे मोबाईल व अँड्रॉइड ॲप्लिकेशन तयार केले आहे. ते प्ले स्टोअरमध्ये जाऊन ते डाउनलोड करून घ्यावे. यामध्ये डेंग्यूविषयी माहिती सर्व उपलब्ध आहे. हिंगोली जिल्ह्यात राष्ट्रीय डेंग्यू दिन यशस्वी होण्यासाठी जिल्हा प्रशासन, आरोग्य विभागाने आवाहन केले आहे. जिल्ह्यातील सर्व आरोग्य संस्थेचे अधिकारी, कर्मचारी, आशा वर्कर, ग्रामसेवक, अंगणवाडी ताई, स्थानिक प्रतिष्ठित नागरिक यांचा लोकसहभाग घेऊन गाव पातळीवरही राष्ट्रीय डेंग्यू दिन साजरा करण्यात येणार आहे. यामध्ये पत्रकार परिषद, खासगी वैद्यकीय व्यावसायिक सभा, जलद ताप रुग्ण सर्वेक्षण, तालुकास्तर सभा, सर्व स्तरावर रॅलीचे आयोजन, ग्रामसभेचे आयोजन, बाजाराच्या ठिकाणी प्रदर्शनाचे आयोजन, हस्तपत्रिका वाटप, आशा बळकटीकरणासाठी कार्यशाळेचे आयोजन, कंटेनर सर्वेक्षण, डासोत्पत्ती स्थानात गप्पी मासे सोडण्याचा धडक कार्यक्रम, सर्व स्तरावरील फवारणी करण्याचं पर्यवेक्षण, एक दिवस कोरडा दिवस पाळणे याविषयी जनतेमध्ये जनजागृती करण्यात येणार आहे. आठवड्यात एक दिवस कोरडा पाळून डेंग्यू आजारांवर नियंत्रण मिळवावे असे आवाहन जिल्हा हिवताप अधिकारी डॉक्टर गणेश जोगदंड यांनी केलं आहे. प्रतिनिधी अनिता चव्हाण.
ATV news, बातमी जनकल्याणाची.